नमस्कार, आज आपण आडवी बेरीज का महत्त्वाची आहे आणि मुलांना का शिकवली पाहिजे हे मी सांगणार आहे. कारण की आडवी बेरीज जर आली तर मुलांना बैजिक राशी म्हणजे पुढील शिक्षणासाठी उपयोगात येणारे लिनियर इक्वेशन म्हणतात, जे की इंजिनिअरिंगला किंवा मेडिकल फील्डमध्ये असतात, जे की आपल्या उपयोगात येतं. त्यामुळे तुम्ही आतापासूनच त्यांना आडवी बेरीज गुणाकारांची सवय लावा. तर बघा काय असतं, बेरीज संकल्पना मी दिलेली आहे, व्हिडिओमध्ये जाऊन पहा. 2 + 2, मग काय करायचं मुलांना सांगण्यासाठी, सुरुवात जर असेल तुमच्या मुलाचे काही नाही, असे दोन रेषा वाढायला लावा. एक पहिल्या दोन रेषा, दुसऱ्या अधिकचं चिन्ह असतं म्हणायचं, आणि ह्या दोन रेषा, किंवा तुम्ही त्यांना असे दोन गोल काढायला लावा, दोन गोल, 1 2 3 4. मग ह्याचं बेरीज उत्तर किती येतं, 4. 2 + 2 किती, 4. तर तुम्ही त्यांना जर घरी घेत असाल अभ्यास तर त्यांना वही, पेन, पुस्तकं असे एकत्र करा, आंबे किंवा काही वस्तू असतात, चिंचुके घरचे काही असतात गोष्टी, ते त्यांना असं दाखवा की ही एक आहे, ही एक आहे, असे मिळून 2 होतं, 3 होतं. त्यांची बेरीज ही संकल्पना तुम्ही पूर्ण करा, म्हणजे त्यांना कळन, नुसते उत्तर पाठ करून घेण्यात अर्थ नाही. तर आता हे झालं आपलं 2 4, तर इथं उत्तर 4 आलं. तर आता इथं आपल्याला 2 + 2 + 2, इथं काय झालं तर पहिले 2 आणि 2 4 झालं, हे 4 रेषा झाल्या. यामध्ये अजून 2 रेषा मिसळल्या आपण. हा किती झाल्या आपल्या, 6 रेषा झाल्या, बरोबर आहे का? मग 2 + 2 + 2, 3 वेळेस 2 केलं, 1 2 3 6 आलं, 6. नंतर इथं 6 आलं त्या 1 2 3 4 5 6 7 8, इथं अजून 2 रेषा वाढू आपण किंवा 2 गोल काढू आपण. किती झालं इथं उत्तर आपलं, 8. इथं किती वेळेस आहे 2 2, 1 2 3 4 5, 1 2 3 4, 4 वेळेस 2 म्हणजेच 8. म्हणजे इथे रेषा किती झाल्या आपल्या टोटल, 1 2 3 4 5 6 7 8. काल हे वरचे 2 नाही पकडले तरी खालचे 1 2 3 4 5 6 7 8 झाले 8. मग अशा प्रकारे 2 + 2 + 2 + 2 8. तर 10 म्हणजे 2 वेळेस 5 घ्यायचं, 2 + 2 4, 4 + 2 6, 6 + 2 8, 8 + 2 10. मग इथे किती झालेत, 1 2 3 4 5 6 7 8. यामध्ये अजून 2 शून्य काढा, किती झाले आपले 10. अशा प्रकारे आपले 10 होतात. ही आडवी बेरीज. नंतर 6 + 6 हे आपले 6 आहे, समजा 6चा एक संच आणि एक 6चा संच, या दोघांचे मिळून किती होतं 12. 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, अशा 6 रेषा. हे 6 आणि 6 12, तसंच 7चा एक संच, 8चा एक संच, अशा प्रकारे 16. मग ही आडवी बेरीज अशा प्रकारे असते. मुलांचे रोज तुम्ही जास्तीत जास्त गणित घेऊन त्यांचा जास्तीत जास्त सराव करून घ्या. आणि आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कशाविषयी पाहिजे तो कळवा. धन्यवाद, thank you.